सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आत्ताची खूप महत्त्वाची अपडेट आहे. त्याच्यापूर्वी तुम्हाला सकाळपासून एक दोन व्हिडिओ जे आपण 2-3 व्हिडिओ पब्लिश केलेत, त्याच्यामध्ये पहिला आहे ते म्हणजे सत्र क्रमांक 101 म्हणजेच बॅच क्रमांक 101 जी ट्रेनिंग घेत आहे जालना येथे, त्यांचा जे काही निरोप समारंभ आहे किंवा दीक्षांत समारंभ आहे तो 30 ऑगस्टला सांगितलेला आहे. आणि 2022-23ची पोलीस भरतीची जॉईनिंगबद्दल योग्य ती इन्फॉर्मेशन सकाळच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. त्यानंतर CP Mumbai police भरतीबद्दल जे काही आजची अपडेट होती, जे काही भरती बंदोबस्तासाठी किंवा इतर जे अपडेट आहे ती सगळी अपडेट ऑफिशियल डिपार्टमेंटकडची तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. आणि आता तिसरी जी इन्फॉर्मेशन आहे त्याच्यामध्ये जे काही पोलीस भरतीला जवळजवळ 50पैकी 50 मार्क फिजिकलला मिळवलेले 51 उमेदवार हे आहेत, त्याची इन्फॉर्मेशन आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर चॅनल नवीन असाल तर एक रिक्वेस्ट करतोय की चॅनल आता सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन अशी ऑथेंटिक तुमच्यापर्यंत पोहोचायला इझी जाईल. सो नागपूर पोलीस भरतीमध्ये फिजिकलला 50पैकी 50 मिळवलेले जवळजवळ 51 उमेदवार आहेत, तर लक्षात ठेवा. मैदानीला 50पैकी 50 मिळवलेले 51 उमेदवार आहेत. सो यांचं जे पुढील फायनल कट ऑफ जे असेल हे डेंजर असेल, एवढं लक्षात ठेवायचं. सो त्याची इन्फॉर्मेशन आज मी तुम्हाला सांगणार आहे. पहिला बघूयात की कितीपैकी किती मार्क पडलेले आहेत. तर नागपूर पोलीसमध्ये 50पैकी 50 जे 50पैकी 50 मार्क पडलेत फिजिकलला असे 51 उमेदवार आहेत. त्यापैकी 45 एक्समॅन आहेत, जवळजवळ 45% हे एक्समॅन आहेत, एवढं लक्षात ठेवा. रिस्पेक्टेड एक्समॅन म्हणावं लागेल, कारण की एवढा फिटनेस ठेवणं एवढं सोपं नाही आहे एवढ्या वर्षानंतर सुद्धा. त्याचं रिझन असं आहे की एक्समॅन हे कशा पद्धतीनं त्यांचे दिवस जगत असतात, त्यांना हार्डवर्क हा स्टार्टिंगपासूनच करावा लागतो, ते भरती रिटायरमेंट होऊपर्यंत त्यांचा हार्डवर्क असतो. त्याचं उत्तम उदाहरण म्हणायला गेलं तर हे एक्समॅन असतील, लक्षात ठेवा. कारण 51 उमेदवारांपैकी 45 उमेदवार हे एक्समॅन आहेत, लक्षात घ्या. त्यापैकी एक उमेदवार हा सर्वसाधारण आहे आणि 5 महिला आहेत. अशा 51 उमेदवारांना 50पैकी 50 मार्क फिजिकलला पडलेले आहेत. यांचा ग्राउंडचा कट ऑफ हा खतरनाक असणार, एवढं लक्षात ठेवायचं. त्याचबरोबर 48 पडलेले, 48 गुण 50पैकी 26 उमेदवार आहेत. 48 पडलेले 26 उमेदवार, 50 पडलेले 51 उमेदवार. त्याचबरोबर 47 पडलेले, 47 गुण पडलेले फिजिकलला 121 जण आहेत. 121 जणांना 47 पडलेले आहेत. 10 लोकांना 46 मार्क पडलेत. 280 लोकांना 45 मार्क पडलेत. 44 जे आहेत, 44 कॅन्डिडेटना, सॉरी 75 कॅन्डिडेटना 44 मार्क पडलेत. 75 कॅन्डिडेटला 44 मार्क पडलेले आहेत आणि तब्बल 423 कॅन्डिडेटला 43 मार्क पडलेत.
423 लोकांना. ओके, आणि 40पेक्षा जास्त गुण मिळवलेले तब्बल 2293 म्हणजे जवळजवळ 2300 उमेदवार हे जवळजवळ 40पेक्षा जास्त मार्क पडलेले आहेत. विचार करा, 40पेक्षा जास्त उमेदवार जे आहेत ते 2293 उमेदवार आहेत, एवढे मार्क त्यांना पडलेले आहेत. एकंदरीत हे जे उमेदवार आहेत याच्यामध्ये एक्समॅन बघायला गेलं तर 50पैकी 50 मिळवलेले 51 एक्समॅनपैकी, सॉरी 50पैकी 50 मिळवलेले हे 46 एक्समॅन आहेत आणि त्यापैकी उरलेले जे 5-6 लोक आहेत ते उर्वरित आहेत, लक्षात घ्या. त्यामुळं नागपूर पोलीस भरतीमध्ये हे जे काही फिजिकलला मार्क पडलेत ह्याच्यावरून एकंदरीत तुमचा फिजिकलचा कट ऑफ नागपूरचा हा वेगळ्या पद्धतीने लागू शकतो, एवढं लक्षात ठेवायचं. समजलं? खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती की हे नागपूरबद्दल हे असं झालेलं आहे. मग अशाच पद्धतीने जे विविध घटक आहेत याच्यामध्ये मी अगोदर कट ऑफबद्दल बोललेलो होतो की काही कुणाचंही सांगता येत नाही. इथं जे काही पाठीमागे 2-3 फायनल कट ऑफ लागले त्याच्यामध्ये काही लोकांना 112 सुद्धा कट ऑफ आहे, काही ठिकाणी 122, 134, काही ठिकाणी 145 पण आहे. कालचा जो कट ऑफ लागला त्याला 145 मार्काचा टॉपर आहे, 145 मार्काचा टॉपर आहे. विचार करा, 150 पैकी मार्क हे खतरनाक पडत आहेत. त्यामुळं काही जणांचा असा भ्रम झाला की ह्यावेळी कट ऑफ कमी लागेल म्हटलं आपल्याला निवांत राहता येईल, असं कोणीही राहू नका आणि कुणाचंही ऐकू नका. जेवढं जास्तीत जास्त ग्राउंडला मार्क घेता येईल तेवढं जास्तीत जास्त प्रयत्न करा आणि त्याचबरोबर लेखीला सुद्धा जास्तीत जास्त मार्क घेता येईल तितका प्रयत्न लेखीसाठी तुम्ही करायचा याची नोंद घ्या. समजलं? आज तुम्हाला अलर्ट करायला हा व्हिडिओ बनवतोय. ज्यांचं फिजिकल राहिले, ज्यांचं लेखी राहिले त्यांनी आळस न करता अजून जोमानं काम करा, आळस न करता अजून जोमानं काम करा. खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे, समजलं? कारण की येणाऱ्या कट ऑफ हा एवढाच लागेल आणि तेवढाच लागेल कुणी सांगू शकणार नाही, समज. ओके, आता हे 41 51 उमेदवारांना एवढे मार्क पडलेत 50, जर तिकडे त्यांनी 90 जर घेतला तर 145च्या प्लस जातील काही लोक, मग कट ऑफ हा वेगळ्या पद्धतीने लागू शकतो, समजलं? त्यामुळे कोणी तर सांगते म्हणून निवांत राहूयात, काय गरज नाही आपल्याला. मी EWS मधून आहे, मी SCBC मधून आहे, माझा कट ऑफ कमी लागायला सगळीकडे, म्हणून तुझा कट ऑफ तुझ्या जिल्ह्याला तुझ्या घटकात कमी लागू शकत नाही, एवढं लक्षात घे. त्यामुळं कोणीही आळसपणा करू नका. नागपूरचा जर तुम्ही बघितला तर एकंदरीत 3000 उमेदवार हे जवळजवळ 40 मार्कांपेक्षा प्लस आहेत. 3000 उमेदवार 40 मार्कांपेक्षा प्लस झालेले आहेत. सो अशा पद्धतीने ग्राउंडचा कट ऑफ हा वेगवेगळ्या पद्धतीने लागत आहे. कोणावरती विश्वास ठेवू नका. आणि त्याबरोबर ज्यांनी 50 पैकी 50 मार्क पडलेत किंवा ज्यांना 50 पैकी 40 पेक्षा जास्त मार्क पडलेत असे जे उमेदवार आहेत त्यांना आपल्या चॅनलकडून खूप खूप स्वागत असेल, त्यांचं अभिनंदन असेल की असे कॅन्डिडेटला असे मार्क पडलेले आहेत. खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती की जी काही नागपूर पोलीस भरतीबद्दल आहे. त्यामुळे एवढे सगळे मार्क मिळवलेले जे काही कॅन्डिडेट असतील त्यांना माझा आभार आणि त्याचबरोबर त्यांचं अभिनंदन सुद्धा. खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती, कारण की असेच मुंबईला सुद्धा व्हायला पाहिजे, असेच रायगडला सुद्धा व्हायला पाहिजे आणि असंच कारागृह पोलीस असतील किंवा बॅट्समन असतील किंवा विविध जे काही राहिलेले आहेत त्यांना तुम्हाला सुद्धा असे मार्क पडायला पाहिजेत, यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे, लक्षात घ्या. आणि ज्यांना ज्यांना या घटकामध्ये जास्त मार्क पडले त्यांना शुभेच्छा देण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला होता. सो लेखीसाठी सुद्धा खूप मोठा प्रयत्न करा.
लेखीसाठी 22 प्रश्नपत्रिका संच एकत्र तुम्हाला दिलेले आहेत. सो तिथं तुम्ही काय करायचं आहे, 22 प्रश्नपत्रिका त्या सोडवायच्या आहेत ज्या 7 जुलैला झालेल्या होत्या. समजलं? त्या तुम्हाला मोफत पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे मोफत. समजलं? त्याचबरोबर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती आता फुकट मिळून जाईल. समजलं? सो शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. धन्यवाद.